अ, रेतीच्या बाबतीमध्ये आमच्याकडे तक्रारी येत होत्या. या अनुषंगाने आम्ही तीन तारखेला काल अ, आम्ही गोपनीय माहिती घेतली आणि त्या आधारे आम्ही खाडीपात्रामध्ये एका बोटीच्या सहाय्यानं गेलो आणि त्या ठिकाणी अवैधरित्या रेतीचं उत्खनन करत असताना दिसले. साधारणपणे उंबर्डे आणि सापड या गावाच्या हद्दीच्या बाजूला त्या ठिकाणी अवैधरित्या उत्खनन सुरू होते. आमच्या पथकाने त्यांचा पाठलाग केला. माझे त्याच्यामध्ये पथक प्रमुख मंडळ अधिकारी गायकवाड, त्याचप्रमाणे भावे आणि त्यांचे सर्व सहकारी तलाठी त्यासोबत होते. पाठलाग केल्यानंतर ते जे काही बोटीतले लोकं होते ते पाण्यामध्ये त्यांनी उड्या मारल्या आणि ते निघून गेले. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला बार्ज सापडले. एकूण चार बार्ज होते आणि पाच सक्शन पंप असलेल्या बोटी होत्या. त्या सर्व बोटी आपण नष्ट केलेल्या आहेत. बार्जमध्ये जे इंजिन आहेत त्या इंजिनामध्ये आपण साखर आणि रेती टाकून ते इंजिन नादुरुस्त केले. जे काही साहित्य त्यांचं सक्शन पंप वगैरे होतं ते आपण जाळलेलं आहे आणि ज्या बार्ज होत्या त्या बार्ज आणि सक्शन पंपच्या छोट्या बोटी हे आपण त्या ठिकाणी नष्ट करून त्या पाण्यामध्ये बुडवलेल्या आहेत. काल कल्याण तहसीलच्या पथकाने एक यशस्वी अशी कारवाई केलेली आहे. जवळपास सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल त्या ठिकाणी आपण नष्ट केलेला आहे.